त्यानंतर परमार्ग सेवक शेषराव नागोराव दळवी यांना परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय गांधारीकर बाबा बाबाजी कात्र लागणार आहे. त्यानंतर परमार्ग सेवक रेणुकाबाई रायाजी दिघे यांना विहारडी निवासी अक्काजी अक्काजी कात्र लावतील. तर हे सोनू भीमराव धुमाळे पूजनीय संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक यांना अनुसरण दीक्षा घेत आहेत. त्यानंतर सदाशिव मारुती बुरकुले हे या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक श्री बाबाजींना अनुसरण दीक्षा घेत आहेत. त्यानंतर शेषराव नागोराव दळवी हे बी परमपूजनीय या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक पूजनीय बाबाजींना अनुसरण त्यांच्या ओटीमध्ये केस ते घेणार आहेत. असे बाबाजी आणि रेणुकाबाई रायाजी दिघे यांना तपस्विनी संगीताबाई फलटण या सर्व नातेवाईकांची इच्छा आहे की हा ईश्वरीय मार्ग आहे. हो, वंदू चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटना गरा द्वयकरा विघ्ना दे दोषाहरा सवंदे जड जीव तारुणीवरा पूता कृता एदरा दातारा करुणा करा वरमती द्यावे विभो गुरुजरा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. काका चला, दळवी काका चला.